मी येता येता पुण्यात महात्मा फुले मंडईच्या तिथं होतो ड्रायव्हरला सांगितलं गाडी आत पार्किंगला लाव तो गाडी आत लावायला गेला म्हणून मी बाहेर उभा राहिलो तिथे गजरेवाला गजरे विकत होता साहजिकच माझं त्याकडं लक्ष व्हायचं काही कारण नव्हतं पण त्याची बोलण्याची विशिष्ट जी पद्धत होती त्याचं गजरे विकण्याचं जे कौशल्य होत त्याच्यामुळे साहजिकच मी त्याच्याकडे आकर्षला गेलो तो गजरे विकताना असं सांगत होता ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही ओ काकू गजरा घ्या एक महिना सुकणार नाही हो मॅडम गजरा घ्या एक महिना सुकणार नाही येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना ते बोलणं ऐकून आश्चर्य वाटायचं असला कसला गजरा एक महिना सुकणार नाही त्या पाठीमागा वळायच्या आणि पटकन गजरा विकत घेऊन टाकायचे पंधरा मिनिटात त्याची पाठी रिकामी झाली मला मोठं कौतुक वाटलं आणि आश्चर्य वाटलं त्याची शैलीच वैशिष्ट्य पूर्ण होती ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही ते तेवढ्या त्या मॅडम तिथून समोरून जात होत्या त्या गजरेवाल्यानं त्या कडे बघून सांगितलं मॅडम गजरा घ्या एक महिना सुकणार नाही त्या मॅडम पाठीमागा वळाल्या आणि त्याला म्हणाल्या गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे मला प्रश्न पडला शिक्षण न घेतलेला तो गजरेवाला त्याचं कौशल्य महत्त्वाचं की शिक्षण घेऊन त्याच्या कौशल्यावर मात करणाऱ्या त्या मॅडमचं ज्ञान दोन्ही गोष्टी अत्यंत गरजेच्या ज्ञानही अवश्य असायला हवं आणि कौशल्यही असायला हवं क्षमता प्रत्येक माणसामध्ये असतेच बुद्धी प्रत्येकाला दिलेली आहेच फक्त त्याचा प्रत्येक जण कसा वापर करतो याच्यावर त्याचं यश अवलंबून असतं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मुळामध्ये आपल्यात काय आहे याची ओळख होणं हेच यशाकडं जाणारं पहिलं आपलं पाऊल ठरतं दुर्दैवानं आपल्यातल्या बऱ्याच लोकांना आपल्यात नेमकं काय आहे याचाच शोध अखेरपर्यंत लागत नाही त्यामुळे ती माणसं यशस्वी होत नाहीत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मी अभिनंदन करतो सकाळचं मी अभिनंदन करतो एस पी अकॅडमीचं की माणसांमध्ये जे आहे त्याचा शोध घ्यावा त्यांना दिशा द्यावी आणि त्यांना मार्गरत करावं आणि यशस्वी बनवावं या हेतूनं हा सगळा उपक्रम ते इथं आयोजित करतायत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे खरं तर आम्ही लहानपणापासून सातत्यानं शिकणं या गोष्टीला अपार महत्त्व देतो आणि ते महत्वाचंच आहे खर तर शिक्षण ही महत्त्वाची गोष्ट आहे पण कुठलीच महत्त्वाची गोष्ट शिकता येत नाही ही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे माणूस जर शहाणा होत असेल तर तो पुस्तकाच्या पानावरच्या ज्ञानापेक्षा अनुभवानं सगळ्यात जास्त शहाणा होतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे त्यामुळे जीवनाच्या प्रांगणामध्ये ज्यावेळी तुम्ही पाऊल टाकता चालत चालत राहता टक्के टोनप्या अनुभवता संकटांचा मुकाबला करता आव्हानांना सामोरे जाता त्यावेळी तुम्ही जे अनुभव समृद्ध होता ते अनुभव समृद्धता खऱ्या अर्थार तुम्हाला शहाणी करत असते ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे त्यामुळे तर या शहाण्या होण्याच्या प्रक्रियेतला हा एक टप्पा आहे असं म्हणायला आपण काही हरकत नाही मुळामध्ये सगळ्यांचं अंतिम ध्येय काय एक प्रश्न तेही पेक्षा महत्वाचा आहे मुळात प्रत्येकानं आपापलं ध्येय ठरवलं आहे काय या प्रश्नापासून आपल्याला सुरुवात करावी लागते बघतो जमलं तर करतो बघून पाहतो काय होत आहे का अशा प्रश्नांच्या मालिकेची माणसं सातत्यानं अडकत राहतात ती माणसं आयुष्यात काहीही करू शकत नाहीत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कुठं जायचं आहे ते पक्क ठरवता आलं पाहिजे एकदा ते ठरलं की मग मार्ग निवडता येतो मार्ग निवडता आला की त्या मार्गावरच्या अडचणी शोधता येतात अडचणी शोधता आल्या की त्याच्यावर कशी मात करायची हे ठरवता येतं आणि त्याच्यासाठी जे जे गरजेचं आहे ते ते मग मिळवता येतं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे अनेकांना असं वाटतं की माझा मार्ग खडतर नको तो सुलभ असायला हवा अनेकांना असं वाटतं की माझ्या वाटेत संकट यायलाच नको अनेकांना असं वाटतं की मी राजासारखं जगायला हवं पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की राजासारखं जगायचं असेल तर पहिल्यांदा राजासारखं वागायला शिकलं पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा पैलू आम्ही विसरतो राजा म्हणून कसं वागायचं याचे आडाखे ज्यावेळी तुम्ही बांधायला जातात त्यावेळी मग या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे अनेकांना अनेक अनुभव येतात खरं तर मी वारंवार असं सांगत राहतो की अलीकडचा सध्याचा काळ जर आम्ही पाहिला सगळ्यांचं अंतिम ध्येय काय पूर्वी ध्येय वेगवेगळी होती आता ध्येय मर्यादित झाले साधारणपणे काय अपेक्षित आहे मला पैसा हवाय का मला पैशांनी सारा मिळवता येईल मला जे हवंय ते मला कमावता येईल माझ्याकडे फक्त पैसा हवा म्हणजे माणसाच्या खिशात अर्थ आला की त्याच्या जगण्याला अर्थ येतो हा साधा सरळ सुविचार आम्ही आमच्या मेंदूवर पूर्णपणे करून ठेवलाय मग सगळ्यात महत्वाचा प्रश्न तिथून सुरू होतो की पैसा कमावणं आणि पैसा बनवणं याच्यातला मूलभूत फरक तरी आमच्या लक्षात आलाय का जो पैसा कमावतो तो पैसा कमावतोही पण जो पैसा बनवतो त्याला गमावण्याची भीती नसते ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्यामुळे आम्ही नेमकं कुठल्या मार्गाने जाणार आहोत याचाही विचार आम्ही करायला हवा आता याच्यामध्ये आणखी दोन टप्पे आहेत आम्ही शिक्षण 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 सतत म्हणतो आणि समाजामध्ये जो उच्च शिक्षित आहे त्याला प्रतिष्ठा आहेच त्या शिक्षणाच्या जोरावर आम्ही उत्तम नोकरी मिळवतो नोकरीच्या जोरावर आम्ही उत्तम पगार मिळवतो आणि पगाराच्या जोरावर आम्ही जीवनातली सगळी सुख हस्तगत करतो त्यामुळे समाजामध्ये नोकरी शिक्षण या गोष्टीला प्रतिष्ठा आहेच याच्याबद्दल अजिबात शंका नाही पण प्रश्न असा आहे की पूर्वीचा काळ वेगळा होता कारण उपलब्ध नोकऱ्यांची संख्या आणि ग्रॅज्युएट झालेल्यांची संख्या याच्यात तफावत होती सुशिक्षित लोक कमी होती नोकऱ्या जास्त उपलब्ध होत्या शिक्षणाचं प्रमाण वाढलं तशी पदवीधरांची संख्या वाढली आणि नोकरीची उपलब्धता कमी झाली नुसत्या पदवीधराला नोकरी मिळे आणि मग आणखी पोस्ट ग्रॅज्युएट व्हायकडं कल वाढला त्याच्यानंतर तिथं सुद्धा तीच अडचण सुरू झाली की नोकऱ्यांची उपलब्धता आणि शिक्षितांची संख्या याच्यातली तफावत अति जास्त निर्माण झाली माणसं मग नोकऱ्यांसाठी भटकत भटकत राहिली आणि मग भाकरीचा चंद्र शोधण्यातच अर्धी जिंदगी बर्बाद झाली अशी ही उदाहरणं आम्ही जागोजागी पाहायला लागलो प्रश्न असा आहे की खरं शिक्षण महत्वाचं आहे का मुळात एक गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे गरजेचंच आहे पण त्याच्या पलीकडं दुसरे पर्याय आपल्याकडं नाहीत का त्या पर्यायांचा शोध आम्ही घेतलाय का नोकरी मिळाली नाही आता आयुष्याचं काही खरं नाही आम्ही सरळ सरळ निराश होऊन जातो पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा ज्यावेळी आपल्यासाठी एक दरवाजा बंद होतो त्यावेळी नियती आपल्यासाठी इतर दहा दरवाजे उघडून ठेवत असते पण दुर्दैवानं त्या बंद झालेल्या दरवाजावरच आम्ही धडका मारत राहतो डोकं फोडून घेतो पण इतर दहा दरवाजे उघडे आहेत त्याचा शोध घेणंच मुळात नाकारतो ही आमची सगळ्यात मोठी काय आम्ही शोध घेतले पाहिजेत हा सगळ्यात महत्वा तोचा विषय आहे एक प्राचीन मंदिर होतं देशोदेशीचे भक्तगण तिथे यायचे आणि त्या मंदिराचे ट्रस्टी बदलले ट्रस्टी बदलल्यावर त्यांनी नवीन नियम काढला की मंदिरात काम करणाऱ्या प्रत्येकाला इंग्रजी हे आलंच पाहिजे इंग्रजी कंपल्सरी आता त्या मंदिरात अनेक लोक काम करत होते इंग्रजी येत होतं असं नाही ज्यांना इंग्रजी येत नव्हतं त्यांना त्यांनी इंग्रजी शिकण्यासाठी प्रवृत्त केलं काही लोकांना शिकून इंग्रजी आलं पण त्याच मंदिरात गेली तीस वर्ष एक घंटा वाजवणारा माणूस होता काम फक्त घंटा वाजवायची एवढंच होत विचारलं माझं काम घंटा वाजवण्याचं आहे मला इंग्रजी येऊन काय उपयोग मला घंटा कुठे इंग्रजीतनं वाजवायचे नाही आलं तरी चालेल की ट्रस्टीने सांगितलं नाही नियम म्हणजे नियम तुला जर नोकरी टिकवायची असेल तर तुला इंग्रजी आलाच पाहिजे पंचावन्न वर्षाच्या त्या ग्रहस्थानं त्या वयात शिकण्याचा प्रयत्न केला पण दुर्दैवानं त्याला ते जमलं नाही अखेर नाही सोडावी लागली आता नोकरी सुटली करावं काय तो रडत बसला झाला मार्ग पत्करला नाही त्याने विचार केला जगायला तर हवं न रडता लढायला तर हवं काय करता येईल मला संधी आजूबाजूला आहेत का आणि त्याच्या लक्षात आलं मंदिर प्राचीन आहे गावोगावीचे देशोदेशीचे भक्त येतात गर्दी प्रचंड आहे पण या मंदिराच्या आवारात जर कुणाला चहा प्यावासा वाटला तर तिथं चहाच दुकान नाही जगण्यासाठी पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांनी मंदिराच्या आवारात एक छोटी चहाची टपरी टाकली आणि बघता बघता तिथं दुसरी चहाची टपरी नव्हती उपलब्धताच नव्हती आपोआप त्याच चहाचं दुकान उत्तम चालायला लागलं उत्तम चालायला लागलं कौशल्य होतच जवही दिली बघता बघता त्याचा धंदा आणखी जोरात वाढला काही दिवसातच त्या छोट्या टपरीचं रूपांतर त्याने एका मध्यम हॉटेलमध्ये केलं तिथेही बरकत आली बघता बघता त्यांनी मोठं हॉटेल बांधलं आणखी आणखी पैसा येत राहिला बघता बघता त्यांनी थ्री स्टार हॉटेल तयार केलं तेही आपलं चाललं फाईव्ह स्टार हॉटेल त्यांनी बांधलं त्याच्या त्या स्टार मध्ये देशो विदेशाची लोक यायला लागली राहायला लागली तिथलं व्यवस्थापन तिथलं नियोजन बघून भारावून जायला लागली असंच एक अमेरिकेचं शिष्टमंडळ त्याच्या त्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मुक्कामाला होतं तिथलं व्यवस्थापन नियोजन बघितलं आणि त्या शिष्टमंडळानं इच्छा व्यक्त केली या हॉटेलच्या मालकाला आम्हाला भेटायचं आहे आणि मग सगळ्यांनी याला धरून पुढं आणलं ते अमेरिकन लोक हा फक्त मान हलवतोय संवादच काय होईना आणि मग तिथे एक जण होता त्याला कळून चुकलं भाषेची अडचण आहे इंग्रजी येत नसल्यामुळे हा संवाद होत नाही त्यांनी हाडूस त्याला विचारलं काय हो एवढ्या फाईव्ह स्टार हॉटेलचे आपण मालक आणि तुम्हाला इंग्रजी येत नाही तुम्ही इंग्रजी शिकला नाही तसा तो माणूस म्हटला इंग्रजी शिकलो असतो अजून मंदिरात घंटाच वाजवत बसलो असतो संकट आली म्हणून तर मार्ग वेगळा शोधला ना अडचणी उभा राहिल्या म्हणून तर नवी वाट काढली ना एक दरवाजा बंद झाला म्हणून इतर दारांचा शोध घेतला ना आम्ही रडत का बसतो न्यूनगंड का म्हणत ठेवतो अनेक लोकांना सगळ्यात मोठा न्यूनगंड आहे जगाच्या बाजारपेठेत टिकायचं असेल इंग्रजी आलं पाहिजे संवाद कोणत्याही भाषेतनं साधता येऊ शकतो भावना कुठल्याही कृतीत व्यक्त करता येऊ शकता आम्ही मनामध्ये हे न्यूनगंड ठेवलेत ना ते पहिल्यांदा काढायला सगळ्यात मोठी गोष्ट आहे मला कौतुक याच्या या पलीकडं काही नाही अपाट जग आहे सगळं तुम्ही व्यवसायात यशस्वी होऊ शकता तुम्ही उद्योगात यशस्वी होऊ शकता पण अडचण काय आहे आमच्याकडे पहिल्यापासून एक नियम घालून दिलाय उत्तम नोकरी मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती उद्योगाचा यात संबंधच नाही तो करूच नाही ते आपलं कामच नाही मराठी माणसाला व्यापार जमत नाही मराठी माणूस उद्योगात यशस्वी होत नाही या मानसिकतेखाली आम्ही सतत दबतो आहोत साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची जहाज युरोप इराण तुर्कस्तानला मस्कतला व्यापार करायला जायची मराठी माणूस व्यापार करत होता मराठी माणूस उद्योगात होता मराठी माणूस व्यवसायामध्ये होता आम्ही ते विसरलो आमची अडचण काय झाली आम्ही निवांत राहायला शिकलो आम्ही आराम करायला शिकलो सरकारी नोकरीचं बरं असत एकदा चिकटलं की डायरेक्ट रिटायरमेंटच आधी मध्ये कटकट नाही अकरा ते पाच काम ठरलेला पगार निवृत्तीनंतर पेन्शन आणि पोराला आपल्या जागेवर चिटवायचं विषय मिटला आयुष्य सेट आम्ही संकुचित मनोवृत्तीनं जगत अधिक काही मिळवावं अधिक काही करावं ही अधिकची भावना ही आमची हा सगळ्यात मोठा विषय आमच्या आणि त्याच्याही पेक्षा जर वेगळं काय करायचं झालं तर आमच्या आसपासचेच लोक सांगतात जमणार आहे का होणार आहे का त्याच काय झालं माहित नाही का मी पहिली गोष्ट सांगतो की नकारात्मकता पेरणाऱ्यांच्या पोषात्मक पडल्यांदा स्वतःला बाजूला करा एस पी अकॅडमीत या इथं सगळे सकारात्मक ऊर्जा पेरणारी लोक आहेत तुमचा उत्साह वाढवणारी लोक आहेत तुम्हाला प्रोत्साहन देणारी लोक आहेत हे सगळ्यात वाचा माणसं यशापेक्षा अपयशाचीच भीती जास्त घालतात कुठल्याही नव्या क्षेत्रात उतरायचं आमची सगळ्यात मोठी अडचण आहे एकदम दुःखी होता निराश होता सतत संकट सतत अडचणी सतत प्रश्न एका साधूकडे गेला मला म्हटलं सुखाचा मंत्र द्या हो सुखाचा काहीतरी मार्ग सांगा रोज कटकटी रोज प्रश्न रोज समस्या रोज अडचणी काही ना काही आहेच साधू म्हटले तुला मी सुखाचा मंत्र देतो फक्त माझं छोटस काम करायचं म्हणे काय म्हणे शेजारी माझे सगळे उंट ओलीनं बांधले आज रात्रीचा या उंटांना पहारा दे ज्या क्षणी सगळे उंट झोपलेले तुला दिसतील किंवा बसलेले दिसतील त्या क्षणी तू माझ्याकडे ये मी तुला सुखाचा मंत्र देतो त्यांना म्हटलं एवढं सोपं काम तयार आहे तो लगेच त्या उंटाकडे गेला रात्रभर पहारा द्यायला लागला त्याला वाटलं की काय काही काही लोक दहाला झोपतात काय काय अकराला काय काय बाराला पण एक वाजेपर्यंत सगळे गार होतीलच ना तास दोन तास थांबावं लागेल पण नऊ वाजले दहा वाजले अकरा वाजले बारा वाजले उंट जागेच नंतर त्याच्या असं लक्षात आलं एक बसला की दुसरा उठून राहायचा आता हा बसेल म्हणून वाट बघावी तो बसला तोपर्यंत तिसरा उठून उभा राहायचा आता तिसरा थोड्या वेळात थो बसेल तो बसला तोपर्यंत चौथा अख्खी रात्र त्यातच गेली सकाळी साधू त्याच्याकडे गेला काय रे तू आला नाही सुखाचा मंत्र मागायला हो म्हटला तुम्ही काय सांगितलेलं ज्या क्षणी हे सगळे उंट एका वेळी बसतील किंवा झोपतील त्यावेळी माझ्याकडे रात्रभर थकून गेलो अशी वेळच आली नाही की ज्या क्षणी सगळे उंट बसलेत किंवा झोपलेत एक बसला की दुसरा उठतोच आहे सांगितलं बाळा नेमकं असंच आहे एक संकट संपलं की दुसरा आपोआप कि मालिका अखंडपणे चालू असते सुखाचा मंत्र म्हणजे नेमकं या संकटावर मात करत विजयाची परमाला स्वतःच्या गळ्यात घालून घेणं आणि नव्या आव्हानाचा मुकाबला करण्यासाठी पुन्हा स्वतःला सज्ज करणं ही प्रक्रिया जी आहे ना ती खऱ्या अर्थानं लक्षण आहे आणि हेच तर सगळ्यात मोठं यश आहे हा सगळ्यात मोठा भाग आहे संकट येतच राहणार आहे संकटांची भीती बाळगून तू जर पाऊलच पुढं टाकायचं नाही ठरवलं तर तुझ्या हातून आयुष्यात काही होणार नाही ही सगळ्यात अडचणीची गोष्ट एकाला सांगितलं तीन किलोमीटर जायचं आहे रात्रीचा तेवढा प्रवास कर आणि हा कंदील घे त्यांनी कंदील हातात घेतला दुसऱ्या दिवशी सकाळी आला तर तो कंदील घेतलेला माणूस आहे तिथंच अरे काय झालं तू गेला नाहीस का म्हटला जाऊ कसा या कंदिलाचा प्रकाश फक्त पाऊलापुरताच पडतोय अंतर तर तीन किलोमीटर गाठायचंय तू वेड्या माणसा पाऊल तर उचल प्रकाश तुझ्या बरोबर आपोआप येत राहील आमची अडचण काय आहे आम्ही पावलंच उचलत नाही मग एवढासा प्रकाश आहे कसा पुरायचा मला तर सड अरे का तू सादे सादे इतके, इतके, का काळजी करतो प्रश्न साधे साधे असतात आम्ही त्यात स्वतःला इतकं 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 अडकून ठेवतो तुमची मानसिकता काय आहे त्याच्याकडे पाहण्याची तुमची दृष्टी काय त्याच्याकडे पाहण्याची तुमची दृष्टी ठरवत असते समस्या प्रत्येक छोटीच असते आम्ही तिला मोठं करून पाहत असतो सुटकीसरशी सुटली की छोटी आणि सुटली नाही की मोठी नाही समस्या ठरवतच नाही थॉमस लिप्टन तुम्हाला माहिती असेल चहाच्या व्यवसायामध्ये उतर धंद्यात प्रचंड नुकसान झालं पण त्यांनी ठरवलं उतरलोय ना सोडणार नाही एका मोठ्या जहाजामध्ये त्यांनी सगळे चहाचे बाब्सचे भरले आणि व्यापाराला दुसऱ्या देशी जायचं म्हणून निघालं जाता जाता समुद्रात प्रचंड मोठे वादळ झालं जहाज फरकटलं आता पुढतं की काय अशा अवस्था निर्माण झाली तेव्हा जहाजाच्या कॅप्टननी सांगितलं जहाजाचे जड सगळं आहे ते जड सामान पटकन उचलून समुद्रात फेकून द्या नाहीतर आपण बुडलोच तेवढा एकच मार्ग आहे वाचण्याचा या थॉमस लिप्टन प्रश्न पडला एक तर नवीन चहाचा व्यवसाय टाकलाय त्यात एक तर धंद्यात आधीच खोटी झालीये आणि आता हा बाबा म्हणतोय सगळा माल उचलून समुद्रात टाका म्हणजे मेलोच दुसरा कुणी असतात तर माल टाकायच्या रीतीनं स्वतःला समुद्रात बुडवून घेतलं असतं उपयोग काय आता पण त्यांनी त्या संकटात सुद्धा संधी संदेश बॉक्स फेकावेच लागणार लागणारा जीव वाचवायचा असेल पण त्या चहाच्या बॉक्सवर प्रत्येक बॉक्सवर तिनं लिप्टनचा चहा प्या ताजा लिप्टन चा चहा प्या असं लिहायचा तो बॉक्स समुद्रात टाकायचा त्याला खात्री होतो उसळणाऱ्या समुद्राच्या लाटांवर ये चहाचे बॉक्स तरंगत तरंगत अनेक देशांच्या किनाऱ्यावर पोहोचतील आणि अनेक देशांना माझ्या चहाची ओळख होईल अनेक देशांमध्ये माझा चहा पोचेल हे संकटच मला उद्याची संधी निर्माण करून आणि त्यांचं जहाज जा लंडनच्या किनाऱ्यावर लागलं थॉमस लिप्टन किनाऱ्यावर उतरला आणि त्यावेळी त्यांनी पाहिलं लंडनच्या त्या किनाऱ्यावरची लोक लिप्टन चहा पित होते त्यानंतर मात्र लिप्टन न पाहिलं संकट संधी देतात आम्ही काय करतो संकटांना कारण समजतो सबबी भयानक अडचण आहे का कारण देतो आम्ही मला प्रश्न आमची परिस्थिती शिक्षणच जातो म्हटलं मुंबईला जाऊच दिलं नाही हा कारण असतो मी वारंवार सांग संकटांचं संगीत रूपांतर करता येईल तुम्ही गरीब आहे ना अरे उत्तम ही तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी मिळालेली सर्वोत्तम देणगी आहे सर्वोत्तम संधी लोक म्हणतात ना जरा मंदाय बुद्धी कमी अरे उत्तम विद्वान व्हायला मिळालेली ही तुम्हाला सगळ्यात मोठी संधी आहे यश कुणाला सगळ्यात जास्त मिळतं जे श्रीमंत आहेत त्यांना नाही जे गरीब आहेत त्यांना कारण गरीबांना श्रीमंत व्हायची संधी असते आणि श्रीमंतांना सबबी सांगण्याची संधी मिळते गरज नसते मी श्रीमंत असतो तर मग मी एसपी अकॅडमी ला लगेच प्रवेश घेतला असता ज्या अवस्थेत तू आहेस ना ज्या परिस्थितीत तू आहेस त्या परिस्थितीतलं वर काढायला तुला हीच उत्तम संधी आहे संकटाला संधी का नाही मानत सगळ्यात महत्त्वाचा विषय शत्रू आले मी छत्रपती शिवाजी महाराजांना आंतरराष्ट्रीय कीर्तीचा योद्धा मानतो याचं कारण माहिती आहे आपल्या पन्नास वर्षाच्या कालखंडात शिवाजी महाराजांवर अनेक शत्रू चालवून आले पण त्यातले फक्त दोघच भारतीय मी आंतरराष्ट्रीय का म्हणतो त्याला फक्त दोघ भारतीय भारती होते एक मिर्झा जयसिंग आणि दुसरा अफजल खान हे फक्त दोघं भारतीय उर्वरित सगळे भारताबाहेरचे होते परकीय होते परदेशी होते आणि महाराजांनी त्या सगळ्या परकीयांचा विरोध केला सगळ्यांचा पराभव केला म्हणून जगात त्यांच्या तोडीचा दुसरा योद्धा नाही जगातल्या सर्वोत्तम योद्ध्यांचा शिवाजी महाराजांनी पराभव केला आहे पण ज्यावेळी महाराजांच्या लक्षात हे इंग्रज असतील पोर्तुगीज असतील डच असतील हे समुद्रावर हल्ला करत जमिनीवर जन्माला आलेला हा राजा पाण्यावर युद्ध खेळायची महत्वाकांक्षा राखून राहिला समुद्र आमचा पण त्या समुद्रात जहाज उतरवायचं झालं तर पोर्तुगीजांची परवानगी लागते कस सहन करतील महाराज हा देश आमचा मग इथं उद्योग ही आमचेच हवेत व्यापार ही आमचाच हवा आम्ही का नाही विचार करत माझ्या महाराष्ट्रात इथं येणारा माल कुठून येतो तो कोण निर्माण कर माझ्या पोरांच्या क्षमता नाही माझ्या पोरांच्यात कौशल्य नाही कि माझ्या पोरांच्या बुद्धी सामर्थ्य नाही परक्याने व्यापारी म्हणून यावानी राज्यकर्ते बनवाशी अवस्था वारंवार काय येते कारण आम्ही फक्त चाकरमानी म्हणून घ्यायला धन्यता मानतो नोकरी हा आमचा धर्म बनतो स्वतंत्र काही करावं नव काही निर्माण करावं की जाणीव आमच्यात निर्माण होत नाही याचा फायदा इतर घेतात ही सगळ्यात मोठी गोष्ट रिकाम्या जागा आहेत म्हणून ते येतात त्या रिकाम्या जागा जर आम्ही भरून टाकल्या तर अडचण काय समुद्रावर युद्धाची ज्यावेळी वेळ आली तेवढी महाराजांनी स्वतःचा आरभार कधी भारतीय नौदलात गेला तर नौदलाच्या प्रवेशद्वारावरच लिहिलंय भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज जहाजून आली इंग्रजांकडनं विकत घ्यावी लागली पण इंग्रजांनी उद्या ती देणं बंद केलं तर जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात त्यांना सगळ्यात जास्त ढासळण्याचा उपाय असतो उभा आहे ना तर स्वतःच्या पायावर उभारा नोकरी करतो उद्या काढून टाकलं तर परवा कोरोनासारखी आणखी परिस्थिती आली तर नोकरी करणं म्हणजे दुसऱ्याच्या पायावर उभारा ना स्वतःच्या नव्हे स्वतःच्या उभा उभारायचा असेल तर स्वतःचा उद्योग करावाच लागेल स्वतः व्यवसायात स्वतः उतरावं लागेल हे सगळ्यात महत्वाचं आहे महाराजांनी ते बांधायचा स्वतःचा कारखाना काढला अवजड तोफा घेऊन ज्यावेळी जहाज समुद्रात जायची त्या जहाजाच्या वर त्या तोफा ठेवलेल्या असायच्या आणि त्या तोफांच्या ओझ्याने जहाज टचमळायच तोफ्याचा गोळा पुढं सुटला की दाब मागा पडायचा जहाज पाण्यात बुडायचं सबब नेम चुकायचा महाराजांनी विचार केला काहीतरी केलं पाहिजे समुद्रातलं जहाजातलं आरमारातलं काही ज्ञान नाही तरीही महाराज विचार करतात काही केलं पाहिजे आणि महाराजांनी एका दिवशी विचार केला विचार करून महाराज कल्याणच्या कारखान्यात गेले तिथल्या कामगारांना जवळ बोलावलं आणि सांगितलं मी सांगतो तसं जहाज तयार करा मी सांगतो तस आणि महाराजांनी सांगितलं असं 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 आणि तसं तस जहाज तयार केलं तत्कालीन काळात पाण्यात अत्यंत जलद गती न पाळणार किती ओझ ठेवला तरी पाण्यात न डच मिळणार तोपेचा गोळा फुल सुटला दाब माग पडला तरी पाण्यात न बुडणार असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं महाराजांनी या जहाजाचं नाव ठेवलं संगमिरी ज्या इंग्रजांकडनं जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का आम्ही इतरांकडनं का विकत घेतो आम्ही का विकणारे होत नाही आम्ही इतरांकडं नोकऱ्या मागणारे का होतो आम्ही का नोकऱ्या देणारे आमची स्वप्न किती काही माणसं पैशाची गुंतवणूक करतात पैशाची गुंतवणूक कधीच करायची नसते गुंतवणूक बुद्धीची करायची असते गुंतवणूक कौशल्याची करायची असते गुंतवणूक कष्टाची करायची असते या तिन्ही गोष्टींच्या गुंतवणुकीवर मग पैसा बनवता येतो आमची सगळ्यात मोठी अडचण आहे ती ही आम्हाला वाटतं पैसा गुंतवला पाहिजे चार रुपये पेरले तर चाळीस उगवतो नाही तुमच्याकडे पैसे नसले तरी हरकत नाही महाराजांकडे काय होत कारण देत नाही बसले कोणी तोफ्या दिल्या तर उडून म्हणतो कोणी सैन्य दिलं तर नुलीन म्हणतो तुम्हाला इच्छा आहे उन्द हवीच इच्छा असेल तर जिद्द येते जिद्द असेल तर आत्मविश्वास येतो आणि आत्मविश्वास असेल तर क्षमता कौशल्य आपोआप निर्माण होते हे सगळ्यात महत्वाचं परवा एकाला मी म्हटलं काय रे शंभर मीटर अंतर किती वेळात पळशील तू बोले नाच शंभर मीटर अंतर किती वेळात पळायचंय का अरे हो किती वेळात पार करशील शंभर मीटर म्हणजे किती त्याला अंतर सांगितलं बाबा इथून तिथपर्यंत जायचं म्हणजे शंभर मीटर किती वेळात पळशील पाच मिनिट लागत अरे ऑलिम्पिकचा रेकॉर्ड नऊ सेकंदाचा आहे पाच मिनिटं काय सांगतो एक मिनिट सांग दोन मिनिट का पाच मिनिटं नाही नाही आपल्याला तेवढाच लागतो जमेल ना तुला मला माहिती आहे ना माझ मला माहिती आहे मी किती वेळा पाच मिनिटं लागते अरे प्रयत्न आहो मला माहिती आहे पण तेवढ्यात कुणी तर ओरडला रे कुत्रं कुत्र लागलंय इतक्या भयान वेगानं पळत सुटला सात सेकंदात शंभर मीटर म्हटलं काय झालं मग झावला असताना अरे तुला मगाशी सांगितलं तर मला पाच मिनिटं लागतील आणि कुत्रा माग लागला तर तू ऑलिम्पिकचं पण रेकॉर्ड मोडलस ऑलिम्पिकचं नऊ सेकंद तू सेक। आहे तू सात सेकंद म्हणजे क्षमता नाही का तुमच्या ती बाहेर कधी येते तशी तळमळ एकटा सुरू झाली ना उरात मिळवायचंय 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 करत हे माणसं इतिहास घडवतात आणि शहाणी माणसं इतिहास वाचतात अधिक शहाणी माणसं इतिहासाचा अभ्यास करतात पण वेढीचा इतिहास घडवतात हे वेळ कुठून येत हे काहीतरी घडवण्याच्या उर्मेत ऊर्जेत ना नाही तर ते हवं